बरोबर आहे, म्हणजे बरा भाव मिळाला समजा.
काहीच नाही आता क- त्याच्या मानाने काय सगळ्याला क्वालिटीला सगळ्याच कंपनीला मार्केट यायला पाहिजे.
बरोबर आहे, जे सगळे शेतकरी समजा विस्ताराच नको.
विस्ताराच नको. हां हां सगळ्या ग सगळ्याचसुद्धा कंपनीला मार्केट यायला पाहिजे.
बरोबर आहे, म्हणजे रेग्युलर माल आहे, एक्सपोर्ट माल आहे, त्यांना बी भाव भेटला पाहिजे तेव्हा शेतकरी.
रेग्युलर माल वगैरे सगळं चांगलं यायला पाहिजे. हां, सगळ्याला बा मा मिळायला पाहिजे तसा भाव.
बरोबर आहे, कारण की या ठिकाणी जे विस्तार आहे ते एकदम समजा मोजकी पेरेल लोकांना.
हो.
तुम्ही बरं, भविष्यात सोयाबीनची दर वाढण्याचे काही आहे का चान्सेस?
सोयाबीन नाफेडनं सुरुवात केलेली आहे. नाफेड जर सुरू झालं आहे तर अशी एक शक्यता आहे की बाजार वाढू शकतात नाफेडमुळं, गव्हर्नमेंटची खरेदी झाल्यामुळं.
हां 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 अंदाजे समजा दोनशे.
अंदाजे पचपनशे रुपये रेग्युलर सोयाबीन विकायला पाहिजे कसा अंदाज आहे. आता उद्या काय होईल सांगता येत नाही.
बघू शकता या ठिकाणी माल पासिंग करणं चालू आहे.
गाड़ी पे गाड़ी पे इधर आओ ना, वो चिंतामणि अपने सुजीत साहू जी के दुकान के पास.
आणि कोणतं वाण आहे भाऊ हे?
ते विस्तार आहे ते
विस्तारा माल आहे. सध्या विस्तारा माला बाजार समितीमध्ये धुमाकूळ घातलेली आहे.
हाँ, आदमी है बम्बई सब.
सहा हजार दोनशे.
लॉटनुसार वेगवेगळे माल विकत आहे, क्वालिटीनुसार कमीत कमी समजा साडेपाच हजारपासून वर विकत आहे ते, मग साडेसहा हजारपर्यंत विकत आहे.
ये ये इसके बाद इसके बाद इसके भाव पचपन सौ छप्पन सौ हो जाएंगे. तू भाई देख,
पैतालीस वक्कल एकदम सुपर है वो.
काय का है?
ये ग्रीन गोल्ड एकदम सुपर है.
अभी नहीं, अभी नहीं लेना है ग्रीन गोल्ड. अरे नहीं लेना है, मेरे पास पेमेंट भी नहीं है, आदमी भी नहीं.
अरे यार,
चल.
अरे हमको पैसे मत दो ना, पैसे कौन मांग रहा तुमको?
आज आपण येईल आहे जालना बाजार समितीमध्ये. या ठिकाणी आपण येईल आहे सुजित बालचंद सावजी या दुकानावर व या ठिकाणी शेतकरी बांधव आहे. सध्या बाजार समितीमध्ये जी विस्तारा नावाची सोयाबीन आहे तिनं सध्या धुमाकूळ घातलेली आहे बाजार समितीमध्ये. शेतकरी बी आपल्यासोबत, त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांनी कसं तिचं नियोजन केलं होतं व एकरी किती खर्च आला होता, एकरी किती उत्पन्न आलं होतं, सविस्तर माहिती जाणून घेऊया त्यांच्याकडून आपण व त्यांच्या सोयाबीनला आज काय भाव मिळाला, भविष्यात काय अपेक्षा ठेवून येते समजा सोयाबीनमधून. दादा, पहिला आपलं संपूर्ण परिचय द्या.
हमाय विनायक रामधन राठोड, राहणार राणीचे गाव. मी दोन एकर पेरली होती सोय विस्तारा कंपनीची.
बरं, तालुका जिल्हा?
तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
बरं बरं तुम्ही किती एकरमध्ये पेरली?
दोन एकरमध्ये दोन बॅग.
दोन बॅग. तर एक बॅग किती किलोची असते ती?
हां, एक बॅग बा बावीस किलो असते.
बावीस किलोची.
एकरी बावीस किलो लागत ते बियाणं.
हां,
बरं बरं आणि एकरी किती पडतं बी?
बावीस.
एकरी बावीस तेवीस किलो पडते सम सरासरी.
बरं बरं तर बॅग केवढ्याला ती?
ती बा बत्तीसशे रुपयाला.
बत्तीसशे रुपयाला. बरोबर आहे. आणि तुम्हाला एकरी समजा किती खर्च येतो बरं एकदम सोयाबीनला?
वीस बावीस हजार रुपये खर्च आला आहे.
वीस बावीस. आणि उतारा किती आला त्याचा?
उतारा मला स साडे दहा क्विंटल झालं एकरी.
साडे दहा. बरं बरं तर आज आणली ती बाजार समिती?
हो, आणले ना आज.
बरं, तर काय भाव मिळाला?
बासष्ट, सहा हजार दोनशे.
सहा हजार दोनशे. बरोबर आहे, म्हणजे बरा भाव मिळाला समजा.
काहीच नाही आता त्याच्या मानाने काय सगळ्याला क्वालिटीला सगळ्याच कंपनीला मार्केट यायला पाहिजे.
बरोबर आहे, जे सगळे शेतकरी समजा विस्ताराच नको.
विस्ताराच नको. हां हां सगळ्या ग सगळ्याचसुद्धा कंपनीला मार्केट यायला पाहिजे.
बरोबर आहे, म्हणजे रेग्युलर माल आहे, एक्सपोर्ट माल आहे, त्यांना बी भाव भेटला पाहिजे तेव्हा शेतकरी.
रेग्युलर माल वगैरे सगळं चांगलं यायला पाहिजे. हां, सगळ्याला बा मा मिळायला पाहिजे तसा भाव.
बरोबर आहे, कारण की या ठिकाणी जे विस्तार आहे ते एकदम समजा मोजकी पेरेल लोकांना.
हो.
तुमच्या गावामध्ये किती पेरा असेल साधारण विस्ताराचा?
शंभर पण शंभर एक.
शं शंभर एक लोक असेल.
बरोबर आहे, कारण की बाकी पेरा दुसरा आहे ना.
हो.
इतर इतर मालाचे भाव बी आपण जाणून घेऊया आड दुकानावर.
ग्रीन गोल्ड आहे, ग्रीन गोल्ड आहे वगैरे बाकीचं ते.
हा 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 बरं, सोयाबीन पीक पुरतं का नाही पुरत?
सोयाबीन खर्च बी तेवढा होतो, पण आता नाविलाजाने पेर नाही शेतकऱ्याला.
बरोबर आहे, बरोबर
कापूस पुरत नाही म्हणून लोक सोयाबीन पेरतात.
बरोबर आहे. कापसाला बी खर्च जादा आहे.
हा ठीक.
बरोबर आहे. बरं, विस्ताराची माहिती कोण दिली तुम्हाला?
विस्तारा नाही, मला एक मित्रांनी दुकानदाराने सांगितले की वा
हा हा
सांगा, अभिजित ट्रेडर्स, राणी उंचेगाव.
अभिजित ट्रेडर्स राणींच्या गावाजवळ आहे दुकानदार बी.
बर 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 म्हणजे त्यांच्या दुकानावर तुम्ही गेल्या वर्षी खरेदी केली.
हो,
बरोबर आहे. तर समजा फायदा झाला शेतकऱ्यांना यावर्षी.
फायदा झाला, पण काय चिबडा गेल्यावर काय काय गेले, काय काय कोरडं चांगले आले माल.
हा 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 म्हणजे चिबडे.
आपलं कोरडं होतं म्हणून थोडं बरं राहिलं.
हा हा बरोबर. जवळपास समजा वीस टक्के माल राहिले गावातले, बाकी समजा चिबडे म्हणा.
हो हो, चिप चिबड्यात गेले काही.
बरोबर आहे. आणि बरोबर, कोणतं पीक घ्यायला पाहिजे शेतकऱ्यांना? आपला आता समजा कोण तुम्ही बरंच हे केलं असेल ना अनुभवानुसार, व्हिडिओ पिकं घेतले असेल ना?
मी ग्रीन ग्रीन गोल्डचे दोन बॅग पेरल्या होत्या, त्याला मला उतारा कमी आला आणि ते फक्त तीस कट्टे झाले.
हा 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 तीस टक्के झाले ग्रीन गोल्डचे, म्हणजे याचा उतारा चांगला आहे समजा.
हो, ग्रीन गोल्डचे हिचा उतारा चांगला आहे ही आणि बियाणं पण चांगलं आहे आणि वजनदार आहे.
हा बरोबर आहे, वजनदार आहे.
ग्रीन गोल्ड एवढं वजन नाही.
बरोबर आहे. म्हणजे विस्तारा पेरली पाहिजे समजा शेतकऱ्यांना,
वीस तरी पेरायला पाहिजे खरं म्हणलं तर विस्तारा.
पेरला पाहिजे. पण यंदा पेरा वाढत, भविष्यात हे भाव भेटण्याची काही अपेक्षा नाही समजा.
तर शासना शासनाकडून शासनानं दखल घ्यायला पाहिजे त्याची.
हा बरोबर आहे. कारण की हमी भाव, हा कमीत कमी हमी भावात गेले पाहिजे माल.
हां, प्रत्येक माल हमी भाव जा जायला पाहिजे आणि शास शासनाने खरेदी करायला पाहिजे.
हा हा कारण की शासनाची खरेदी अठ्ठावीसशे ते म्हणजे त्रेपन्नशे अठ्ठावीस.
हां, सगळ्याचा माल तसा भाव एक एक एकसूत्री भाव झाला पाहिजे.
बरोबर आहे. हा हा म्हणजे या ठिकाणी काही काही जे रेग्युलर माल आहे ते काय भाव आहे ते आपण पुढं आडत दुकानदार त्यांच्याकडून विचारू आजचे.
ठीक आहे, ओके, धन्यवाद.
चालतं. या ठिकाणी जे शेतकरी, बरं तुम्ही शेतकरी बांधवांना काय मेसेज देऊ इच्छित जाता जाता?
शेतकरी बांधवांना सांगतो मी की विस्तारा ही कंपनी चांगली आहे, पण थोडी लेट येणार आहे.
हा हा
पंधरा दिवस ग्रीन गोल्डपेक्षा पंधरा दिवस लेट हो येते.
लेट येणार व्हरायटी.
हो, लेट येणार व्हरायटी.
बरोबर आहे.
आणि बाकी समजा चांगलं आहे. खतं वगैरे व्यवस्थित, बी बियाणं समजा खतं टाईम वेळेवर द्यायला पाहिजे.
हा हा बरं, तुम्ही लागवड केली होती का पेरली होती?
पेरली होती मी.
पेरली होती. बरं, समजा कोणी कोणी ठिबकवर लागवड करते समजा टोकन पद्धतीनं, त्याचा फायदा होऊ शकतो का?
ठीक आहे. नाही, पण ती जास्त रान गुतत आणि उतार म्हणजे हे होईल ना एकरी, मग जास्त हे होणार नाही तुम्हाला, बियाणं कमी पडेल मग.
बियाणं कमी पडून समजा. बरोबर आहे. चालतं, धन्यवाद.
ठीक आहे, ओके, धन्यवाद.
या ठिकाणी जे शेतकरी दादा होते त्यांनी बी आपला आजच्या विस्तारा या सोयाबीनचे बाजारभावाविषयी माहिती दिली. बरं, विस्तारा आज कमीत कमी काय विकली समजा इतर शेतकऱ्याची? तुमची तर विकली सहा हजार दोनशे, पण जे इतर शेतकरी.
काय एकसठने गे विकली, काय एकोणसाठने विकली.
हा बरोबर आहे. म्हणजे मालच्या प्रतनुसार समजा.
हां, माल ना मला क्वालिटीनुसार.
बरोबर आहे, चालतं. म्हणजे कमीत कमी समजा काही शेतकऱ्याची साडेपाच ते साडेसहा पर्यंत विकली समजा काल शनिवारी.
हो, काल कालचे भाव सहा हजार पाचशे अकरा गेली ती.
आजचे भाव आपण मागले शनिवारी. हा शनिवारी.
हां, शनिवारी.
बरोबर.
आणि आज डायरेक्ट तीनशे अकरा रुपये घसरले.
घट म्हणजे आवक वाढी समजा, म्हणजे पुरीच जवळपास सगळीकडे जिकडे तिकडे सोयाबीनची आवक वाढली.
हा आवक वाढली. हो हो
बरं बरं चालतं, धन्यवाद. या ठिकाणी जे शेतकरी दादा होते त्यांनी आपल्याला आजच्या बाजारभावाविषयी अधिक माहिती दिली व विस्तारा या पिका वाहनाविषयी बी थोडक्यात सांगितलं त्यांना.
ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद. तिला जाणून घेतलं जे शेतकऱ्याचे अनुभव. आपण येईल आहे जालना बाजार समिती, आपल्यासोबत आहे आडत दुकानदार सुजित बालचंद सावजी यांचं दुकान आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, पहिला आपलं संपूर्ण परिचय द्या.
मी सुजित बालचंद साहूजी, राणीच्या गावचं, दुकान नंबर ई छत्तीस.
आपलं दुकान नंबर? बरोबर आहे. सध्या बरं बाजार समितीमध्ये सोयाबीनची आवक किती आहे अंदाजे?
सध्या जालना बाजार समितीमध्ये खूप चांगली आवक आहे.
हां हां
सोयाबीनचा दरही शेतकऱ्यांना चांगलं मिळतात.
बरोबर.
रेग्युलर सोयाबीन जवळपास त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस रुपये दहा मावचर उत्तम क्वालिटीचं विकायला लागलं.
हां हां
आणि जे ग्रीन गोल्ड वगैरे जे चांगल्या व्हरायट्या ज्या आहेत त्या अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास.
हां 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 हां
आणि एक नवीन म्हणून विस्तारा किंवा एकशे आठ व्हेरायटी जी इनवाईस आलेली आहे, विस्तारा कंपनी शेतकरी नाव सांगताय, ती व्हेरायटी पाच हजारच्या पुढंच पचपन, सहा हजार, बासष्टशे, त्रेसष्टशे, चौसष्टशे रुपये.
हां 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 हां
आज हे शेतकरी आमची दालेत यांचा माल बासष्टशे अकरा रुपये इथं चांगला माल विकलेला आहे.
बरोबर, बासष्ट.
अं, मालामध्ये उत्तम दर्जाचा होता, दहा मावचरचा होता.
हां हां
खूप चांगले प्रतीचे शेतकऱ्यांना दाम मिळायला लागले चांगल्या कंपनीचे.
बरोबर बरोबर. आणि कमीत कमी काय चुरा विचारू
कमीत कमी असं लगभग अडतीसशे चार हजार आहे, जे काही वीस मावचरच्या वरची माल आहेत. तसं मावचर बाजारात कमी झालं आहे.
हां हां बरं, भविष्यात सोयाबीनची दर वाढण्याचे काही आहे का चान्सेस?
सोयाबीन नाफेडनं सुरुवात केलेली आहे. नाफेड जर सुरू झालं आहे तर अशी एक शक्यता आहे की बाजार वाढू शकतात नाफेडमुळं, गव्हर्नमेंटची खरेदी झाल्यामुळं.
हां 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 अंदाजे समजा दोनशे.
अंदाजे पचपनशे रुपये रेग्युलर सोयाबीन विकायला पाहिजे कसा अंदाज आहे. आता उद्या काय होईल सांगता येत नाही.
बरोबर आहे बरोबर. बरं, शेतकऱ्यांना काय केलं पाहिजे, माल कसा आणला पाहिजे?
शेतकऱ्यांना अर्धा माल विकायला पाहिजे, अर्धा माल थांबायला पाहिजे.
हां हां
जेवढी गरज तेवढं माल विकायला पाहिजे, बाकी थांबून विकायला पाहिजे.
बरोबर आहे, कारण की माल आवक बी संतुलन नाही.
आवक बी संतुलन राहते आणि शेतकऱ्याला बी अर्धा भाव फसला तर अर्धा मिळू शकतो.
बरोबर आहे बरोबर.
शेतकऱ्याचा दोन्हीकडून फायदा होऊ शकतो.
हां हां कारण की शेतकऱ्यांना पण गरज आहे सध्या.
शेतकऱ्यांना गरज जेवढी गरज आहे तेवढा माल विकायचा, बाकी राहू द्यायचा.
हां
थोडा सीझन कमी झाला की मग विकायचं,
बरोबर आहे बरोबर आहे. नाफेड सुरू झालं तर भावात फरक पडणार समजा.
असा आशंका आहे, वाढू शकतो भाव.
बरोबर आहे, नक्कीच सांगता येत नाही.
सांगताय असं ठाम कोणी सांगू शकत नाही.
बरोबर आहे बरोबर आहे, चालतं. धन्यवाद. या ठिकाणी जे आपल्यासोबत होते आडत दुकानदार, त्यांनी आपल्याला थोडक्यात खूप छानपैकी माहिती दिली.
ठीक.
या व्हिडिओमध्ये थांबूया आपण, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.